हाय नमस्ते मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहोत का? आम्ही पण बरं आहे. बघा हे वातावरण कसं आहे, निसर्गाचं रम्य वातावरण एकदम. आणि ह्या वातावरणात एवढ्या सकाळ सकाळ व्हिडिओ बनवतोय. काल कार्यक्रम होता पुण्याला निगडीला, आणि निगडीचा कार्यक्रम झाला. रात्री आम्ही दोन वाजता निघलो तिथून, तीन वाजता. आणि आता आजचा कार्यक्रम म्हणजे अकरा तारीख, वार बुधवार, पौर्णिमा. आजचा कार्यक्रम आहे नारीला, धाराशिवच्या अलीकड. धाराशिव इथून पंधरा किलोमीटर आहे. आंघोळी वगैरे तिथं काही केल्या नव्हत्या आम्ही. कार्यक्रम गाणी संपले की आलतो निघून. आणि इथं कुठं थांबलोय बघा आम्ही, पीरसाहेबाचं मंदिर आहे इथं. आणि मंदिरापाशी आंघोळीला थांबलोय आता आम्ही सगळे आमचे कॅम्प. डोळ्याला झोप नव्हती. आलो आता कार्यक्रम नारीला आहे इथं. आता म्हणलं इथं जावरावरी करावी आणि मग पुढं जावं कार्यक्रमाला, तवर टायमिंग होतोय आता. सामान बघा बांधलंय गाडीवर सगळा. फिरता परपंच आमचा, सगळा फिरता परपंच आहे. वर चढलाय लखन. लखन काय करतोय? काय करतोय? हा लखन लागलाय आंघोळीची तयारी करायला. त्याची बॅग वरती आहे. इकडं केशव बी आहे. केशव काय करतोय? हा बाहू, केशव, लखन गाडीवर असं बांधलंय सामान सगळं. ही पीर साहेबाचं मंदिर आहे इथं. इथं कंदुरे येते ते असं वाटतंय बरं का, कारण चुलवानं हे आहे ते इथं. हे बघा ह्या बाजूला चुलवानं वगैरे आहे ते. शंभर टक्केच कंदुरे येत असणार इथं. आम्हाला विचारलं बी एका दादाने इथं आल्यावर, कंदुरे काय तुमची का, तर त्यांना इथं गाडीवरती सामान दिसलं सगळं, बॅगा फिगा. आणि इथं बघा दाजीचं काय चालू आहे हो का. दाजी काय केलंय तुम्ही?
खेकडा
हा हा का दाजीने खेकडा धरला इथं बघा. वा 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 क्या बात है. धरला गावला.
सापडलाय, आता त्याला सोडून येणार आहे.
पण त्याला रेस्क्यू करायचंय बरं का, आता सोडायचंय त्याला. थांबा दाजी थांबा, कसं सोडते तर बघा दाजी आता खेकडा. हे बघा धरलाय दाजीने खेकडा. कुठं होता दाजी?
काय दगडा खाली आता इथं
तुम्हाला कसं काय कळलं तिथे खेकडा ते?
काय ते तीन दिसला.
त्याचं वन दिसला तिथं बघा, मारुगावर त्यांनी ओळखलं की तिथं खेकडा आहे.
हा हो हो
बघू इकडं दाखवा जवळ.
मोठा आहे की राव खेकडा.
हा.
छान आहे, छान आहे.
बघू.
सोडून द्यायला लागले.
हा सोडायचा आहे आता. हे का धरला बिन लगे सोडायचा बी.
वाकडं चलते ती.
हा, खेकडा वाकडाच असतोय बाबा, खेकड्याचं कामच वाकडा आहे. सोडून दिला. आणि तिकडं आंघोळ चालू आहे. गणू आहे आपला, अक्षय दाजी इथं आंघोळ चालू आहे त्यांची. गणू लागलाय लाजायला, तिकडे फिरू नका म्हणून. ए मुल्या मुला, हाय दाजी. <laughs> हे राम राम सप्तळे.
राम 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 राम. आज आमचा दौरा बार्शीच्या खाली आलो आम्ही आता कार्यक्रमाला. तरी सगळ्यांची उपस्थिती बघा, पाणी कसं निर्मळ व्हायला लागले, पाऊस भरपूर पडलेला आहे. आमच्या अभाव बोलतोय मी.
अगं आमचा अक्षय दाजी इथं लय बोलपट आणतात जोरात.
मास्तर तोंड धुवायला लागले तर
झालं का राव दाजी?
हिंमतीत आला शेख.
<laughs> बरी अलीकडे आल्यावर बोलूया तुमचं. या आलं बघा, आलं.
राई कुठे तुटलेली.
<laughs> या इकडे, या इकडे, या इकडे. <laughs> शर्टाची गुंडी तुटली त्यांच्या राती.
हो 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 हो
दमन या पडचाल.
पडलं की इथे वर बोलतोय का बोलतच वार आहे, मला कुणाला तरी बोलायला होतं.
लय हसवते तर पाहुणं मैंदाळ. या या
राम राम
या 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 असा माणूस आहे बरं का, दगडाला सुद्धा हसवील असा आमच्यातला कलाकार आहे.
राम राम. हे बघा खेकडा आहे, हे बघा इथं खेकडा आहे.
माघारी चालला. अरे मी सोडून दिलं तर.
धरला होता दाजीने आता. या अलीकडे या.
हा
दगडावर दगडावर पाय ठेवा.
बघा आता कलाकाराची कला कशी आहे ते आमच्या.
हा
मग
राम राम. आज बार्शीच्या खाली कार्यक्रमाला आलोय. परवा दिवशी पुण्याला गेलतो, त्याच्या आधी इकडे बार्शीच्या खाली लांब गेलतो. जाऊ दे, असू दे, आता मस्त झालं कार्यक्रम. ही मस्त पाऊस पडलाय, पाणी बघून घ्या, भरपूर पाणी आहे, काळजी करायची गरज नाही. निर्मळ पाण्यात आंघोळ केली मस्त, सगळी चकाचक झाली. ते तेव्हा का वाजतात आंघोळ करते ते बिनगुरी ती.
<laughs>
हा आता जरा पुढे जाऊन हॉटेलवर नाश्ता करतो एकदम व्यवस्थित. संध्याकाळी कार्यक्रम आहे आणि दुपारी बी आहे. आता दुपारी करून संध्याकाळचा करून आपल्या घरी जाऊन उद्या लगेच सकाळ कार्यक्रम आहे.
वा
नमस्कार, येऊ का?
या
हा.
या इथं अक्षय हनवते, अक्षय हनवते आणि मी सोबत जवळजवळ एक पंधरा सोळा वर्ष झाला आम्ही सोबत कार्यक्रम करतोय. बऱ्याच गावोगाव फिरून बऱ्याच ठिकाणी आम्ही स्टेज प्रोग्राम केलं, बरेच असं देवाचा कार्यक्रम केलं. गणपती शो असो, देवी शो असो, मंडळाचा कार्यक्रम, वाढदिवसाचा कार्यक्रम, असा बरेचसे कार्यक्रम केले बऱ्याच भागात जाऊन. आणि कसं आहे, कुठलाही माणूस एकटा काय करू शकत नाही. कलाकारांची साथ असेल तरच माणूस असतो. तशी मला सगळ्या कलाकारांची साथ आहे, सर्वांची.
त्याच्यामुळं मी आज आहे इथं. कारण कलाकार जातीचा नसला तरी चालतो, पण कसला असावा, साथीचा असला पाहिजे. कलाकाराची साथ ही लय महत्त्वाची असते. भाऊ करायची आंघोळ? हां, आता चालू आहे तयारी सगळ्याची. कस काय भावाचा कसा बसलाय, आवाजच निघा नाही भावाचा. कोलगेट बघू मला आण. आता मी बेवरावरी करतोय, आंघोळ करूयात आता आणि पुढे निघूया. नाश्ता वगैरे काय तर करायचं बघू.